पुण्याचा भविष्यातील विकसित, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक विकासाचा संकल्प महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी केला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते हे संकल्पपत्र पुण्यात प्रकाशित करण्यात आले. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील, राज्यसभेच्या खासदार medha kulkarni, आमदार आशिष देशमुख, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, पुणे लोकसभा प्रभारी श्रीनाथ भिमाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष deepak mankar, शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे, मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, मनसेचे बाबू वागसकर, आरपीआयचे शहराध्यक्ष संजय सोनावणे, लहुजी क्रांती सेनेचे नितीन वायदंडे, महायुतीचे समन्वयक संदीप खर्डेकर, पश्चिम महाराष्ट्र माध्यम प्रमुख अमोल कविटकर उपस्थित होते. विकसित, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक पुण्याचे संकल्पपत्र कसे आहे याविषयीची माहिती चंद्रशेखर बावनकुळे आणि मुरलीधर मोहोळ यांनी दिली. पुण्यातील सार्वजनिक वाहतूक सक्षम आणि वेगवान बनवणार. नगर रस्ता, सातारा रस्ता, जुना पुणे मुंबई रस्ता, सोलापूर रस्ता, शिवाजीनगर ते हिंजवडी, त्याचप्रमाणे कोथरूड उपनगर या मार्गांवर विस्तारित मेट्रो मार्गांची आखणी व्हावी आणि हे मार्ग जलद गतीने पूर्ण व्हावेत यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. Daund Pune Talegaon Lonavala E M U, Pune Daund local सेवा आणि नाशिक पुणे मार्गासाठी रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करणार. पुणे शहरासाठी समान पाणीपुरवठा योजनेचे काम वेगाने पूर्ण करणार. पुण्यातील जुने तलाव, विहिरी, जलस्रोतांचे पुनरुज्जीवन करणार. नवे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प पूर्ण करून पूर्ण क्षमतेने चालवणार. पुण्याभोवतालच्या टेकड्या, वनक्षेत्रांचे कसोशीने संरक्षण करणार. कचरामुक्त पुण्यासाठी शहराच्या विविध भागात प्लॉगेथॉन उपक्रम नियमित राबवणार. ई कचरा व्यवस्थापन आणि पुनर्वापर प्रकल्प उभारणार. महापालिकेचे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालय पूर्ण क्षमतेने सुरू करणार आणि महाविद्यालयाशी संलग्न रुग्णालय उभारणार. पुणे आणि खडकी कॅन्टोन्मेंट पुणे महापालिकेत विलीन करणे आणि या परिसरातील एफ एस आय वाढवणे याकरता पाठपुरावा करणार. यासह इतर अनेक मुद्दे या संकल्पपत्रात असल्याचे यावेळी सांगण्यात आले. पुणे शहराच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प आखण्यात आला आहे. पायाभूत विकास, पर्यावरण, वाहतूक, नवीन रस्ते अशा योजनांसाठी प्रयत्न करणार. पीएमपीच्या ताफ्यात इलेक्ट्रिक बसची संख्या वाढवण्यात येईल. मेट्रोच्या विस्ताराचा प्रयत्न करण्यात येणार आहे. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यालय चोवीस तास खुले असणार आहे, असे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी यावेळी सांगितले.
जाहीरनामा, त्याला आम्ही विचार पुण्याचा दीर्घकालीन हिताचा असं म्हटलंय. पुढच्या कमीत कमी पन्नास वर्षाचा विचार करून या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करत आज हा जाहीरनामा आम्ही पुणेकरांना सादर करीत आहोत. त्यामध्ये मेट्रो असेल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, आंतरराष्ट्रीय विमानतळाचं निर्माण असेल, पर्यावरणाचा विषय असेल, प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भातली घरांची निर्मिती असेल, महिलांसाठीचा सर्वात सुरक्षिततेचा मुद्दा, सुरक्षित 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 शहर म्हणून ओळख कायम ठेवण्याचा विषय असेल, नद्यांचे प्रकल्प जे काय आता सुरू आहेत ते पूर्ण करण्याचा विषय असेल, शहराच्या वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी म्हणून रिंग रोड असेल किंवा अनेक या ठिकाणी वाहतुकीच्या निर्मूलनासाठी म्हणून अंतर्गत रस्ते जे आहेत किंवा त्याच्यामध्ये नेमकं काय उपाययोजना करायची याच्यावरती आम्ही विचार केला आहे. पुण्याच्या दीर्घकालीन हितासाठी थिंक टँक स्थापन करून त्यात नियमित पुढच्या काळात संवाद साधला जाईल. अशा अनेक विषय त्याचा सविस्तर निश्चितपणे आमचे अध्यक्ष आणि दादा या ठिकाणी मांडतील. आम्ही याच्यामध्ये एक प्रयोग केला आणि तो खरं तर शेवटी जनतेला एखादा जाहीरनामा वचननामाच्या स्वरूपात सादर करताना जनतेचं काय मत आहे, जनतेला काय हवंय हाही विचार आम्ही या निमित्ताने केला. आणि हा करत असताना आम्ही पुणेकरांच्या भावना काय आहेत, त्यांचं याच्या संदर्भातलं काय नेमकं मत आहे याचाही आम्ही विचार केला आणि त्या संदर्भातली आम्ही मतही मागवली. आमच्या पुणे नेक्स्ट या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही लोकांना आवाहन केलं होतं की आपण हा जाहीरनामा आम्ही करतोय, हा आपल्यासाठी, या शहरासाठीच्या, शहराच्या प्रगतीसाठीचा, भविष्यासाठीचा जाहीरनामा आम्ही प्रगत हा प्रकाशित करतोय, आपल्या समोर ठेवतोय. तर त्यामध्ये आपल्या काही सूचना असतील तर त्या आम्हाला नक्की द्याव्यात. त्यातल्या काही महत्त्वाच्या सूचनांचा सुद्धा समावेश जे आपण मागच्या पानावरती जर पाहिलं तर ते पण लिहिलंय की नेमकं जनतेचा जाहीरनामा असं त्याला म्हटलंय. जनतेच्या अपेक्षा निश्चितपणे या शहराच्या लोकप्रतिनिधी म्हणून खासदाराकडून किंवा mahayuti म्हणून आमच्या सर्वांकडून असणार आहे, तर त्याचाही प्रतिबिंब या जाहीरनाम्यामध्ये दिसून येईल.
पुणे शहराचे प्रश्न मोदी सरकारने सोडवले आहेत. मेट्रो, नदी सुधार प्रकल्प, चांदणी चौकाचे प्रश्न सोडवण्यात आले आहेत. पुण्यासाठी केंद्र सरकारने इलेक्ट्रिक बस दिल्या. जायका प्रकल्पासाठी अनुदान देण्यात आले आहे. पुण्याच्या विकासाचे नियोजन उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी केले आहे, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी नमूद केले.
आणि आज त्या ठिकाणी जो संकल्पपत्र दिला आहे या संकल्पपत्रामध्ये साधारण जर विचार केला तर मुरली मोहोळजींनी आपल्याला सांगितलं की उच्च प्रतीच्या पायाभूत सुविधा पुण्यामध्ये निर्माण झाल्या पाहिजे पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसचा विचार करून, उद्योग आणि रोजगाराभिमुख व्यवस्था उभ्या झाल्या पाहिजे, त्याकरता लागणारं संपूर्ण पाठबळ केंद्र सरकारने उभं केलं पाहिजे, याकरताही संकल्पपत्रामध्ये काही बाबी आल्या. शाश्वत विकासाचं धोरण पुणे शहराकरता असलं पाहिजे.
याकरताही संकल्पपत्रामध्ये मांडणी झाली आहे. भविष्यात भविष्यात कुठलंही आव्हान जर पुण्यामध्ये आलं, कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक आपत्ती असेल, कुठलंही आव्हान पुण्यामध्ये आलं तर या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये ते आव्हान पेलण्याची क्षमता पुणे शहरामध्ये असली पाहिजे, याचाही विचार या ठिकाणी करण्यात आला. पुण्यातल्या सर्व उमेदवारांचे सर्व रेकॉर्ड तोडून मुरली मोहोळ हे महायुतीचे उमेदवार आतापर्यंत सारे रेकॉर्ड पुण्यातल्या लोकसभेचे हे मुरली मोहोळ आपले तोडून प्रचंड बहुमताने मोदीच्या नेतृत्वामध्ये निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे. पुणेकर प्रचंड ताकद मोदीजींना साठी उभी करतील, प्रचंड ताकद मुरली मोहोळांना देतील आणि मोदीजीवर पुणेकरांचा विश्वास आहे की जे जे मोदीजींनी पुणेकरांकरता आश्वासन दिले ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मोदीजींनी केला आणि पुढच्या काळातही जो संकल्प विकासाचा पुण्याचा आहे तो संकल्प पुढच्या पाच वर्षामध्ये पूर्ण होईल असा मला विश्वास आहे. आणि निश्चितपणे आमची mahayuti ही पुणेकरांना एक आदर्श युती, एक आदर्श विकासाची युती वाटेल असं मला वाटतं.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.